हेरले इथल्या इंदुमती श्रीधर मगदूम या गेल्या 30 वर्षांपासून धर्मसेवेत कार्यरत होत्या. वयाच्या 84व्या वर्षी धर्मनगर या तीर्थक्षेत्रावर त्यांनी नियम सल्लेखना घेतली होती. ही नियम सल्लेखना 16 दिवस चालली. त्यानंतर 3 दिवस मगदूम यांनी यम सल्लेखना घेतली होती. शनिवारी दुपारी त्यांना समाधी मरण प्राप्त झालं. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या धर्मानुरागी इंदुमती श्रीधर मगदूम या गेल्या 30 वर्षांपासून धर्मकार्यात सहभागी होत्या. त्या हेरले स्थित सुरेश मगदूम आणि सुनील मगदूम यांच्या मातोश्री होत्या. त्यांनी मुनी आर्यका सेवा करून प्रतिमा धारण केली होती. परमपूज्य आचार्य श्री 108 धर्मसेन महाराज, परमपूज्य आचार्य श्री 108 जिनसेनजी महाराज, परमपूज्य आचार्य श्री 108 धर्मभूषण महाराज, आर्यिकारत्न जीनदेवी माताजी यांच्या उपस्थितीत इंदुमती मगदूम यांनी नियम सल्लेखना घेतली होती. 16 दिवस नियम सल्लेखना आणि 3 दिवस यम सल्लेखना चालली होती. शनिवारी दुपारी त्यांची समाधी झाली. त्यानंतर परमपूज्य आचार्य श्री 108 धर्मसेन महाराज, 108 आचार्य श्री जिनसेनजी महाराज, धर्मभूषण महाराज, आर्यिका जीनदेवी माताजी, आर्यिका मुक्तीलक्ष्मी, निर्वाणलक्ष्मी माताजी, मंगलमती माताजी, स्नेहा दिदी, मंगल दिदी यांच्या उपस्थितीत अत्यंत धार्मिक वातावरणात अंतिम संस्कार झाले. यावेळी सन्मती संस्कार मंचचे संस्थापक सुरेश चौगुले, अध्यक्ष विजय भोकरे, उपाध्यक्ष सुरेश आवटी, शांतिकुमार पाटील, NS Patil, Sanjay Patil, Vijay Magdum, Kallappa Magdum, धर्मनगरचे व्यवस्थापक सुरेश पाटील, चंद्रकांत पाटील, गुणधर उपाध्ये यांच्यासह श्रावक श्राविका उपस्थित होत्या. मोक्षगामी जीवावर वाजत गाजत मिरवणुकीनं अग्निसंस्कार पार पडला.